कार्तिक शुद्ध एकादशी ही कार्तिकी एकादशी म्हणून साजरी केली जात असते. ही एकादशी खूप मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी वारकरी संप्रदायातील तसेच वैष्णवपंथीय एक दिवसाचे उपवासाचे व्रत करतात. चातुर्मास व्रताचा हा शेवटचा दिवस मानला जातो. कार्तिक शुद्ध एकादशी तिलाच प्रबोधिनी एकादशी किंवा बोधिनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या चातुर्मासातल्या 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात व पुन्हा या सृष्टीच्या पालनाचा कारभार स्वीकारतात असे मानलं जातं. त्यामुळे हिला देवउठणी किंवा देवउठी एकादशी असेही म्हणतात. तुळशी विवाहाची सुरुवात होते ती याच दिवसापासून. कार्तिक पौर्णिमेला तुळशी विवाहाची सांगता होते आणि लग्नसराईचे दिवस सुरू होतात. पंढरपूरच्या विठुरायाचे स्मरण करण्याचा, त्याच्या नावाने उपवास करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. यंदा कार्तिकी एकादशी ही मंगळवारी म्हणजेच 12 नोव्हेंबरला आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. कार्तिकी एकादशी ही खूप महत्त्वाची एकादशी मानली जाते आणि या दिवशी प्रत्येकाच्या घरी शुभ कार्याला सुरुवात देखील होत असते. कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं असतं. आपल्या घरातील जे काही दोष, दारिद्र्य, दुःख आहे तर ते दूर व्हावे आणि भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी हे जे व्रत आहे तर ते पाळलं जातं. कार्तिकी एकादशीचा उपवास केल्यामुळे आपल्याला 1000 एकादशीचं पुण्य मिळत असतं. त्यामुळे हा उपवास प्रत्येकाने आवर्जून केला पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हा उपवास केलाच जातो. कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायची असतात, ज्यामुळे भरभरून आपल्यावरती भगवान विष्णूंची कृपा होत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. कार्तिकी एकादशीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे, सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत करत त्यानंतर आपली जी काही रोजची देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना दुधामध्ये थोडंसं केसर असेल तर ते मिक्स करायचं आहे किंवा हळद मिक्स करून हा अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंना तुम्हाला तुळसीपत्र अर्पण करायचे आहे. त्याशिवाय आपली देवपूजा ही अपूर्ण मानली जाते. आणि त्यानंतर एकादशीच्या दिवशी सकाळीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये पैशांच्या खूप अडचणी असतात आणि प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरातील ज्या काही अडचणी आहेत पैशांच्या तर त्या दूर व्हाव्या. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा अनेक अडचणी आपल्याला येत असतात. तर त्यासाठीच ज्या ह्या अडचणी आहे कुठेतरी आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही तर त्यासाठीच आपल्याला हे उपाय करायचे असतात.
कष्टाशिवाय पर्याय नाही आहे, पण नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. सर्वांनाच माहीत आहे की माता लक्ष्मीच्या हातातून आपण नेहमी नाणी किंवा मग सोन्याची नाणी वगैरे खाली पडताना बघत असतो. नोटा आपल्याला कधी खाली पडताना दिसतात का? तर अजिबात नाही. तर ही नाणी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात, त्यामुळे 2 रुपयाच्या किंवा 1 रुपयाच्या नाण्याचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर सकाळी संपूर्ण तुमचे देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला एक स्वच्छ नाणं घ्यायचं आहे. नाणं हे 1 रुपयाचं पण असू शकतं, 2 रुपयाचं पण असू शकतं. तुमच्याकडे जे कोणतं नाणं असेल ते घ्यायचं आहे. फक्त ते कुठेही चमटलेलं किंवा कुठे तुटलेलं वगैरे असं अजिबात नको, किंवा कुठे काळं वगैरे पडलेलं असं नाणं अजिबात घ्यायचं नाही आहे. अगदी व्यवस्थितपणे आपल्याला नाणं घ्यायचं आहे, कारण उपाय करत असताना ज्या वस्तू आपण घेतो तर त्यालासुद्धा खूप महत्त्व मानलं जातं. त्यामुळे एखादी वस्तू घेत असताना ती अगदी व्यवस्थितपणे घ्यायची. आता हे नाणं आपण घेतलेलं आहे, त्याचबरोबर तुम्हाला हळदीचं पाणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या सुद्धा घेत असताना कुठेही तुटलेल्या नकोत किंवा त्याला जे फूल असतं तर त्या अखंड फूलवाल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. 5 लवंगा घ्यायच्या, थोडेसे फुलं तुम्ही घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळही घ्यायचे आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला तुळशीसमोर बसायचं आहे. तुळशीसमोर बसल्यानंतर सर्वात प्रथम तो दिवा जो आपण घेतलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा. तुळशीला हळदी कुंकू, दिव्याला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ज्या लवंगा आणि 1 रुपयाचं नाणं जे आपण घेतलेलं आहे आणि जे तांदूळ घेतलेले आहे तर ते सर्व वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये धरायच्या आहेत. हातामध्ये धरल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम, जी माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, तर ती सेवा करायची आहे. 3 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची तुम्हाला नावं घ्यायची आहेत, जी 108 भगवान विष्णूंची नावं आहेत तर ती घ्यायची आहे. आता ह्या ज्या दोन्ही सेवा आहेत तर त्या तुम्हाला गुगलवरती मिळून जातील, त्या तुम्ही सर्च करून तिथे तुम्ही मोबाईलमध्ये बघून म्हणू शकता. भगवान विष्णूंची 108 नावं घ्यायची आहेत. तशी भगवान विष्णूंची सहस्रनामावली आहे, म्हणजे 1000 नावं आहे, पण त्यातली फक्त 108 नावं आपल्याला घ्यायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे सर्व साहित्य आपल्या हातामध्ये आहे तर ते सर्व साहित्य तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला ते पुरायचं आहे. आणि तिथे तुम्हाला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दोष, दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी आहेत तर ते दूर करा, तुमची कृपा सदैव माझ्या घरावरती असू द्या, अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ह्या वस्तू तशाच आपल्याला तुळशीमध्ये राहून द्यायच्या आहे. थोड्याशा खोलवरती पुरायच्या, जेणेकरून त्यानंतर वरती येणार नाही, म्हणजेच माती वगैरे बाजूला झाली तर त्या वरती येऊ शकतात, त्यामुळे थोड्याशा खोलवरती खड्डा करून तुम्ही त्या पुरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ज्यावेळेस आपण हा 1 रुपयाच्या नाण्याचा किंवा 2 रुपयाच्या नाण्याचा उपाय करू त्यावेळेस जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य हे दूर होतात. ज्यावेळेस आपण कार्तिकी एकादशीच्या दिवशी हे 1 रुपयाचं नाणं तुळशीजवळ ठेवत असतो तर त्यावेळेस आपल्या जीवनातील पैशांच्या कितीही अडचणी असू द्या तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. मी म्हणणार नाही की तुमच्याकडे खूप पैसा येईल, पण आपण जे कष्ट करतोय तर त्या कष्टानुसार नक्कीच येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.